माऊलीजी, आज जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची बैठक पार पडली. पोलीस बंदोबस्त घ्यावा लागला. मार्केट कमिटीची नारायणगावला जागा खरेदी केली, तो विषय सध्या हॉट बनलेला आहे. आजच्या बैठकीमध्ये काय ठरलं?
पोलीस बंदोबस्ताची खरं तर गरज नव्हती, का बाजार समितीने ठेवला आम्हाला काही माहित नाही.
नाही, तुम्ही काल इशारा दिला होता काहीतरी वेगळं घडू शकतं.
हा नाही नाही तो इशारा का दिलता वाणी साहेब? तीन संचालक आम्ही तिघे जण, एक त्यांचा कुणीतरी समर्थक येतो आणि तो तिथं बाजार समितीच्या संचालकांना हमरी तुमरी करतो, हे योग्य नाही. त्यावेळेला सभापतींची एकही सिंगल कमेंट त्याच्यावरती नाही, बरोबर? मग आता अशा याच्यावरती आमची रिॲक्शन असणं साहजिक आहे ना. तुम्ही तुमचे कुणीतरी समर्थक आणून आमच्यावरती दादागिरी करायला लावण्यापेक्षा आपण समोर लढू असं आम्ही म्हणलं. त्याच्यात चुकीचं काय? आजही आमचं तेच म्हणणं आहे, सभागृहात लढाईसाठी आम्ही आहोत ना समर्थक, म्हणून आम्ही तो इशारा दिलेला होता. दुसरी गोष्ट, तुम्ही मिटिंगच्या संदर्भात विचारलं. मीटिंगमध्ये जो महत्वाचा विषय, विषय क्रमांक नऊ होता आजच्या याच्यामध्ये, तर तो असा होता की जो खरेदी व्यवहार केलेला आहे माननीय पणन संचालक पुणे यांच्या तेरा पाच दोन हजार पंचवीसच्या आदेशाने, जो तेरा तीन तेरा तीन दोन हजार पंचवीसच्या आदेशाने जे खरेदी खत दिलेलं आहे बारा एकच्या परवानगीनं, ते त्याच्याबाबत चर्चा करून माहिती देणे. आता सगळ्या गाव भरडंका पिटलाय आणि आता काय माहिती देता, आमचं हे म्हणणं होतं. तुम्ही जरा खाली जरा ते जरा सगळ्या गाव भरडंका पिटलाय, जगभर सगळ्यात माहीत झालं ना, आता काय डोंबल्याची माहिती देता, गिनीज बुकापर्यंत गेले ना, आता काय विषय घेता, त्याला आमचा विरोध होता. त्याच्यातही सांगतो तुम्हाला साहेब, आज परत आम्ही दाव्यासहित सांगतो की खरेदी खत करताना एकही कायदेशीर बाब पाळली गेलेली नाही. प्रत्येक याच्यावरती ते निरुत्तर झालेले आहेत. ते फक्त हा तुमचं म्हणणं मांडा, हा या ठिकाणचा विरोध नोंदवून घ्या आणि मग त्यांनी म्हणणं मांडायचं. म्हणजे कायदेशीररित्या त्यांनी जे उत्तर देणं अपेक्षित होतं, काय उत्तर अपेक्षित होतं सदरच्या याच्यामध्ये याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. आता ते सारखं सारखं सांगायचं अवघड वाटतंय. याच्यामध्ये उल्लेख असा होता की बाजार समितीने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या आधिपत्याखाली जमीन विक्री करणारे यांच्याबाबत जमिनीचे किमतीबाबत आवश्यकता असल्यास नव्याने वाटाघाटी करून बाजार समितीचे हित होईल असे पाहावे. आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुम्ही तुम्ही थोडं खाली धरा ना, तुम्ही दिसले म्हणजे मग मला बोलतायत. आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही त्यांच्याबरोबर काय वाटाघाटी केल्या का? ते म्हणले हो. कुठे केल्या? तर ते म्हणले डीडीआर काय आलेले नव्हते. याच्यात काय म्हणलंय डीडीआरने, याच्याकरता त्यांचं असं म्हणणं आलं की डीडीआरने ई आर ला प्राधिकृत केलेलं होतं. हा झाला एक भाग. आता त्याच्यात निगोशिएशन वाटाघाटी करताना अपेक्षित हे होतं आम्हाला, काय अपेक्षित होतं की त्या संबंधित जे काय प्राधिकृत केलेला कोण माणूस असेल त्यांनी जाऊन ती जमीन बघावी, मग त्याच्या बाबतीत चर्चा करावी. पण असं काही झालेलं नाही. जे कोणी तिथं वाटाघाटीला आले होते त्यांनी ती जाऊन जमीन पाहिलेली नाही. तिसरी गोष्ट अशी की त्याच्यामध्ये निगोशिएशन करताना तुम्ही जर बाजार समितीच्या मागच्या प्रोसिडिंग मध्ये पाहिलं तर त्याच्यामध्ये खरेदी किंमत ठरवताना सन्माननीय संचालक एन एम काळे साहेब यांनी सगळ्यांना विचारलं की बाबा मी बोलू का, म्हणजे निगोशिएशन कोणी केलं, वाटाघाटी कोणी केल्या, तर त्या सन्माननीय एन एम काळे साहेब यांनी केल्या. परंतु हा एन एम काळे साहेब, तर याच्यामध्ये स्पष्टपणाने त्यांनी असं सांगितलं की आम्ही फक्त जिल्हा उपनिबंधक, सभापती आणि सचिव हे तीनच माणसं होती विक्री करणारे वाटाघाटीला, गेले कुठं पुण्याला.
निवृत्ती काळे.
आता तेही खरं वाटायचं काय कारण नाही, ते सुद्धा फक्त कागदावर आणलेलं आहे. याचा अर्थ एन एम काळे साहेब ज्यांनी भाव ठरवला आणि ज्यांच्या हस्ते पाचशे रुपये दिले इसार, ते देखील या वाटाघाटीमध्ये नंतरच्या नव्हते. हा भाग झाला. पुढचा त्यातला विषय असा होता, आम्ही साधे साधे प्रश्न विचारले की जमिनीबाबत मोजणी करण्यात येऊन प्रत्यक्ष क्षेत्राची खात्री खात्री करण्यात यावी. आम्ही त्यांना हा प्रश्न विचारला की या जमिनीची मोजणी करण्यात आलेली आहे काय, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की हो, याची मोजणी जमीन ठरायच्या आधी, बघा बरं का, जमिनीचा व्यवहार किंवा निगोशिएशन किंवा ते मागणं घालायच्या आधी त्यांची मोजणी झालेली आहे. कोणाची? जमीन देणाऱ्याची. आणि त्याच मोजणीच्या आधारे आपण खरेदी खत केलेला आहे. आपली जमिनीचा व्यवहार ठरल्यानंतर कोणत्याही प्रकारचं खरेदी, माफ करा, मोजणी कोणत्याही प्रकारची केलेली नाही. मला वाटतं की हा प्रचंड मोठा दोष आहे. साधी दहा गुंठे जमीन जर आपण खरेदी केली तर आपण त्याला त्याच्या सीमा मारून घेतो, कंपाऊंड मारून घेतो, मगच आपण तो व्यवहार करत असतो. पण इथं कोणत्याही प्रकारचं तसं झालेलं दिसत नाही. आता तिसरी गोष्ट अशी होती की आम्ही त्यांना हे विचारलं की याच्यामध्ये मुद्दे तेच विचारले बरं का, म्हणजे तेरा एकची बारा एकची परमिशन देताना तेरा तीन दोन हजार पंचवीस ला ज्या अटी आणि शर्तींच्या आधारे परवानगी दिली त्या अटी आणि शर्तीमध्ये चार नंबरचा मुद्दा असा होता की आपण या जमीन व्यवहाराबाबत विधी सल्लागाराची नेमणूक करण्यात यावी. पण आम्ही विचारलं की आपण कुणी कायदेशीर सल्लागार नेमलेला होता, की सन्माननीय सभापतींनी असं सांगितलं की मी स्वतःच वकील आहे, एन एम काळे साहेब वकील आहे, अजून मला वाटतं कोणतरी ताई मला वाटतं एक वकील आहे, हे त्याच्यामुळे आम्ही काय कुणी कोणाची नेमणूक केलेली नाही आणि आम्ही सर्च रिपोर्ट काढला त्याच्यामध्ये आम्हाला काय आढळलं नाही, म्हणून आम्ही कायदेशीर सल्लागाराची नेमणूक केलेली नाही. पेपर नोटीस कोणत्याही प्रकारे केली का विचारलं नाही, मोजणी झालेली आहे का नाही, फाळणीबार झालेली आहे काय नाही. या सगळ्या गोष्टी साहेब ज्यावेळेला तुम्ही इतका मोठ्या प्रमाणामध्ये तीस कोटीचा व्यवहार करता, आपण तीन लाखाचा व्यवहार करताना किती कायदेशीर काळजी घेतो, पण यांनी त्या बाबतीमध्ये कोणतीही कायदेशीर सल्ला घेतलेला नाही. या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर याच्यामध्ये प्रचंड काळावेरा आहे. या सगळ्या गोष्टी होणं अपेक्षित होतं, पण कोणत्याही प्रकारे हे झाले नाहीत. सगळा महत्वाचा मुद्दा आता दादांनी आठवण करून दिली, सन्माननीय सभापती महोदयांनी आम्हाला या जागेच्या व्यवहाराच्या पूर्वी सभागृहाला म्हणजे आमच्या सगळ्या संचालकांना हे सांगितलेलं होतं की बाजार समितीच्या अधिनियमात कायद्यामध्ये हे सांगितले गेले की रेडी रेकनरच्या चौपट दरापर्यंत तुम्हाला खरेदी करता येते. आम्ही आज त्याच्यावरती प्रश्न विचारला की साहेब, आपण असा कोणता कायदा आहे का, कोणता अधिनियम आहे का की त्याच्या मार्फत आपल्याला बाबा खरेदी करता येते, असा काही कायदा आहे का? एक तर त्यांनी ते दस्ताला जोडलेलं नाही. म्हणून विचारलं की अधिनियमात जर काही तरतूद असेल तर तशा प्रकारचं काही आमच्याकडे काही माहिती आहे का? सभापतींना म्हणलं तसं काही असेल तर आम्हाला दाखवा. तर म्हणजे तसं काही नाही. मला सन्माननीय डीडीआर डीडीआर यांनी तोंडी सांगितलं होतं जमीन अधिग्रहित केल्यावरती चार पाच पट काहीतरी आहे म्हणले, ते म्हणले नंतर देतो. मला एक सांगा, जर बाजार समितीच्या अधिनियमात नियमात जर तशी तरतूद नाही तर मग आपण रेडी रेकनरपेक्षा तेही दोन रेडी रेकनर आहेत, त्याच्यात चौपट दरापेक्षा जास्तीची खरेदी कशी केली? हे शंभर टक्के बेकायदेशीर आहे. या सगळ्या गोष्टीवरती आम्ही आमचं मत, आमचा विरोध नोंदवलेला आहे. पण सन्माननीय सभापतींनी पुन्हा एकदा पाशवी बहुमताच्या जोरावरती सगळ्या संचालकांना, ते संचालक सारे संचालक या त्यांच्या समर्थनार्थ उभे, ते संचालक सगळे दबावात आहे असं आमचं म्हणणं आहे. कदाचित उद्या बाईटही देतील, काही नाही दिली, पण पण ते त्यांनी आमचा याला पाठिंबा आहे असं त्यांनी क्लिअर कट दाखवलेले आहे. आज आमच्या भगिनी प्रियंकाताई शेळके यांनी स्पष्टपणाने तिथं लेखी विरोध देखील नोंदवलेला आहे. आजची मिटिंग सगळ्यात महत्वाचं असं होतं, पोलीस बंदोबस्त असताना देखील सन्माननीय सभापती संजयराव काळे यांनी त्यांचे गुंड प्रवृत्तीचे लोक काहींवरती तीनशे सात दाखल झालेले, असे काही लोक तिथं आम्हाला आज दिसले. ज्या एखाद्या इस्मावरती तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे तो इसम देखील तिथं त्यांच्या समर्थनार्थ उपस्थित होता. हे काय चाललंय बाजार समितीत? हे बघा, संजय काळ्यांना काय करायचं असेल, दादागिरी करायची असेल तर आम्ही सभागृहात आजही ती दादागिरी केली. आम्ही डायरेक्ट सांगतो, जी करायची ती आम्ही दादागिरी केली, करतो, आमच्या ती धमक आहे. असे गुंड आणायचे ना तर आज तालुका किती तुमच्या बाजूने आणि किती तुमच्या विरोधात आहे. काल तुम्ही पाहिला असेल सभापती महोदय, असं काही करू नका. अख्खा तालुका तुमच्या घरावर पुण्याच्या फ्लॅटवर आणायची ताकद सुद्धा आम्ही ठेवतो. हा जनमताचा रेट आहे, हे शेतकऱ्यांचा प्रश्न, हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं त्यांचा त्यांना परत माझं सांगणं आहे, नारंगावला प्रकार घडला, आम्ही तो सोडून दिला. नारंगावचा जो प्रकार होता तो देखील खूप वाईट आहे आणि आज देखील त्यांनी त्यांची गुंड प्रवृत्तीचे अनेक सहकारी तिथं याच्यामध्ये बोलवलेले होते. म्हणजे इतकं जर तुम्ही होणार असेल तर खरं तर माझी जुन्नर पोलिसांना देखील विनंती आहे, तुमच्याकडे कदाचित तुम्ही काही फोटो काढले असतील बाहेर गर्दी जमली म्हणून, त्याच्यामध्ये तीनशे सातचा गुन्हा दाखल असलेला एक माणूस होता. ते काय चाललंय आपल्या तालुक्यात? कायद्याचं राज्य आहे की नाही? शेवटी मग आम्हाला देखील त्या पद्धतीनं जावं लागेल. माझी पुन्हा तुमच्या माध्यमातून साहेबांना देखील विनंती आहे, जे कोणी पोलीस अधिकारी असतील त्यांना विनंती आहे की त्याच्यामध्ये तीनशे सात दाखल असलेला माणूस तुम्ही तिथे कसा थांबून दिला? हे सभापती संजयराव काळे नक्की करतायत काय?
त्यांनी एसी मध्ये बसायचं आणि अशा लोकांना नको त्या मार्गाला लावायचं. आमचा याला प्रचंड विरोध आहे आणि त्यांनी केलेल्या गोष्टीचा देखील आम्ही धिक्कार करतो.
तुम्ही आता जनतेच्या न्यायालयामध्ये गेलात, जनतेच्या न्यायालयामध्ये उद्रेक पाहायला मिळाला. आता तुम्ही या संदर्भामध्ये जर इथं दाद मिळाली नाही, न्याय मिळाला नाही, तर पुढची भूमिका काय असेल?
शंभर आम्ही बघा जनतेच्या न्यायालयात गेलो, पण त्यापूर्वी आम्ही कायदेशीर मार्गांचा अवलंब करतोय आणि कायदेशीर मार्गांचा अवलंब करत असताना आम्हाला पुढच्या पायरीसाठी, पुढच्या सगळ्या प्रोसेससाठी आम्हाला पाहिजेत कागदपत्र. ज्या आधारे त्यांनी बारा एकची परवानगी घेतली, ज्या आधारे त्यांनी या ठरावाला मान्यता घेतली, ती सगळी कागद पाहिजे ना साहेब.
बारा एकची परवानगी म्हणजे नेमकं काय?
बारा एकची परवानगी म्हणजे बाजार समितीच्या अधिनियमामध्ये तुम्हाला जर एखादं काही खर्च करायचा असेल तर त्याच्यासाठी ई आरच्या मार्फत, डीडीआरच्या मार्फत तुम्हाला सन्माननीय पणन संचालकांची मान्यता घ्यावी लागते. आता याच्यामध्ये हा व्यवहार खूप मोठा होता, याला डीडीआर ला ठराविक रकमेपर्यंतची अधिकार आहेत, त्याच्यानंतर ई आर ला दहा लाखाच्या आतला अधिकार आहे, डीडीआर ला काय आहे, त्याच्या पुढे पणन संचालकाला आहे. आमचं तर असं म्हणणं होतं की एवढा मोठा व्यवहार करताना पणन संचालकापेक्षा देखील पणन मंत्र्याची परवानगी घेणं गरजेचं होतं, असं आमचं मत आहे. कदाचित ते कायद्यात नसेलही, पण ज्यावेळेला एखादा व्यवहार आपण करतो, किंबहुना एखाद्या वेळेला जो जनहिताचा निर्णय जर तुम्हाला घ्यायचा आहे तर मग आता तुमची आमची तीस सप्टेंबरला मला वाटतंय बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, त्याच्यात हा विषय आला असता बिघडलं कुठं होतं, एवढी काय घाई आहे, एवढं काय त्याच्या वाचून अडून पडलं होतं की बाबा ते आताच खरेदी करायला पाहिजे. आमचं म्हणणं हे होतं की जनतेपर्यंत जायला पाहिजे होतं. पणन संचालकांकडे जी बारा एकची परवानगी दिली, पणन संचालकांनी ज्या आधारे बारा एकची परवानगी दिली तेरा तीन दोन हजार पंचवीस ला, ती कागद आम्हाला हवी होती, ती आम्हाला अद्यापही मिळालेली नाही. आज तारीख आहे बावीस, बावीस तारखेपर्यंत साधारणतः पंधरा दिवस होऊन गेले आम्ही ते पत्र दिले. ई आर ऑफिस कडून चौकशीचा अहवाल आम्हाला मिळाला नव्हता, तो एकोणीस तारखेला मिळाला. हे आम्ही कायदेशीर मार्गाचा देखील अवलंब करत आहोत, परंतु आम्हाला जनमताचा रेटा आहे, लोकांचा रेटा होता. कालचं आंदोलन हे आमचं नव्हतंच, आम्ही संचालक आहोत म्हणून कदाचित पुढे असू, पण कालचं आंदोलन हे सामान्य शेतकऱ्यांचं होतं. सामान्य शेतकऱ्यांच्या लक्षात आलंय की आपल्या पैशाची उधळपट्टी होते, लूट होते, भ्रष्टाचार होतोय, म्हणून संचालकांना आम्हाला त्यांनी सांगून हे आंदोलन उभं केलेलं होतं. त्याच्यात आम्ही त्यांच्या बरोबर आणि ते आमच्या बरोबर होते. या पुढच्या काळात देखील अशा प्रकारचं आंदोलन हे चालू राहील आणि सायमल्टेनियसली हा आमचा कायदेशीर संवैधानिक जे मार्ग आहे ते सुद्धा आज सुद्धा आम्ही अवलंब करणार आहोत.
तुमचं म्हणणं एवढंच होतं, जर तुमच्याकडे सर्व कायदेशीर परवानगी आहे मग तुम्ही सभेची नोटीस किंवा मग अजेंड्यामध्ये तो विषय न घेता तो विषय का रेटला? एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस या दिवशी तुम्ही म्हणता ना की मीटिंगमध्ये ठराव झाला, तुम्ही त्या ठरावाच्या आधी आधारे खरेदी केलं, मग तेवीस चार जी मीटिंग रद्द झाली चौकशीसाठी त्याच्यात हा विषय का टाकला होता?
याच्यात हा विषय का आणला?
गरज नव्हती ना, मग काय टाकला होता?
बरं, गरज नव्हती टाकला. मग आता जर तुमच्याकडे परत हे बहुमत आहेच ना, तुम्ही कोणत्या गोष्टीला घाबरलात? पेपर नोटीस नाही दिली, तुम्ही मोजणी नाही केली, तुम्ही फाळणी बारा नाही केला, कोणत्या गोष्टीचं सर्च नाही घेतलं, सर्च समजा घेतलंय म्हणतात पण खरेदी खताला जोडलेला दस्ताला नाही.
फाळणी बार नाही. नाही नाही घेतलाय कसा? दस्ताला जर नाही तर घेतलाच नाही.
आता ते बॅकडेटेड करू शकतात ना, ते काही करू शकतात, दस्ताला नाही जोडू शकत.
आपण दस्ताला नाही जोडू शकत ना.
दुसरी गोष्ट, जी गोष्ट त्यांनी व्हॅल्युएशन, कोणती साधी गोष्ट आहे, तुम्हाला एखादा मोबाईल घ्यायचा, तुम्ही चार दुकानांमध्ये चौकशी करता ना, त्या जमिनीचं बाजार समितीने व्हॅल्युएशन करणं, मूल्यांकन करणं गरजेचं होतं. जसं समजा एखाद्या पतसंस्थेमध्ये लोन देताना आपण काय करतो, दोन लोकांची व्हॅल्युएशन काढतो. आपल्या आपल्या कुलस्वामीचंच उदाहरण देतो, पन्नास लाखाच्या वर कर्ज द्यायचं पण आपण दोन लोकांची व्हॅल्युएशन घेतो, एका व्हॅल्युएटरने चुकीचं द्यायला नको म्हणून. आपण एकाही व्हॅल्युएशन वाल्याकडे संपर्क साधलेला नाही. व्हॅल्युएशन काढले कुणी, खरेदी विक्री करणाऱ्या लोकांनी, कोठारींनी ते व्हॅल्युएशन काढले चोवीस तारखेला, चोवीस चोवीस नऊ चोवीस नऊ चोवीस नऊ म्हणजे ज्या दिवशी खरेदी झाली त्याच्या आदल्या दिवशी चोवीस नऊ
चोवीस नऊ चोवीस.
चोवीस नऊ चोवीस आहे ते.
चोवीस ते व्हॅल्युएशन आम्हाला दाखवत आहेत. बाजार समितीला एवढी म्हणजे दोन तीन हजार रुपये पाच हजार रुपये फी देऊन आपण जी अठ्ठावीस कोटीची जागा घेतो तिचं व्हॅल्युएशन करावं असं वाटलं नाही का? सर्च रिपोर्ट त्यांनी आता आपण म्हणतोय, परंतु माझं म्हणणं असं आहे, बाजारभाव, किंमत ह्या गोष्टी कोण ठरवतं? एक व्हॅल्युएशन असतं, अंदाज येतो माणसाला. तुम्ही हा अंदाज कशावर घेतला? डीडीआर साहेबांनी त्यांच्या ऑफिसमध्ये बसून ह्या गोष्टीची निगोशिएट केलं असं म्हणतात, पण डीडीआर साहेबांनी स्वतः जागा बघितली का? त्यांनी एआरला अप्रूव्ह केलं, ज्या एआरने जागेवर न जाता रिपोर्ट देऊन मोकळे झाले. काल तुमच्याच बातमीमध्ये त्यांनी सांगितले का मी रस्त्यावर उभे येऊन जागा बघितली. आमचं म्हणणं आहे तीच जागा बघितली का दुसरी कोणती बघितली? काय आधारे तुम्ही हा रिपोर्ट बनवला? आमचं तर मागणीच ही आहे, ह्या ए आर साहेबांनी इथून निलंबित केलं पाहिजे आणि ह्या ज्या संचालक किंवा सभापती जे ह्या घोटाळ्यामध्ये सामील आहेत, ए आर साहेबांना सुद्धा तेवढेच दोषी धरून त्यांच्यावर सुद्धा ती जबाबदारी निश्चित केली गेली पाहिजे.